विखे पाटील घराणं हे राजकारणातील मोठं नाव आहे. नगरच्या राजकारणावर दबदबा असलेलं हे घराणं आहे. विखे पाटील घराण्यातील चौथी पिढीही आता राजकारणात आली आहे. सहकार, समाजकारण आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रात विखे घराण्याचा दबदबा आणि लौकिक आहे. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे राज्यातील बडे नेते आहेत. त्यांच्या पंधरा जून या जन्मदिनी निमित्ताने होत असलेल्या वाढदिवसानिमित्ताने राजकीय कारकिर्दीचा घेतलेला हा आढावा आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांचा जन्म पंधरा जून एकोणीसशे एकोणसाठमध्ये झाला. सामाजिक राजकीय पार्श्वभूमी असलेल्या घराण्यात जन्मलेल्या राधाकृष्ण विखे यांना लहानपणापासूनच समाजकारणाचं बाळकडू मिळालं होतं. त्यांचे आजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे राज्यातील पहिले पब्लिक स्कूल प्रवरा नगरला सुरू केले. याच पब्लिक स्कूलमध्ये राधाकृष्ण विखे यांना पहिलीत प्रवेश देण्यात आला. आजोबांच्या आग्रहाखातरच त्यांना वसतिगृहात घालण्यात आलं. तिथूनच राधाकृष्ण विखे त्यांच्यात सामाजिक जाणीव निर्माण झाली. या पब्लिक स्कूलमध्ये त्यांनी इयत्ता अकरावीपर्यंतचे शिक्षण घेतले. अकरावीनंतर धुळे कोल्हापूर कृषी विद्यापीठात शिक्षण घेत असताना ते सामाजिक कार्याकडे ओढले गेले. कोल्हापुरात विद्यार्थ्यांच्या प्रश्नांवर त्यांनी संपही केला होता. विखे घराण्याने नगरमध्ये सहकार क्षेत्रात मोठं योगदान दिलं आहे. आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना नगरमधील प्रवरा नगर येथे सुरू केला. त्यांचे आजोबा विठ्ठलराव विखे पाटील यांनी सुरू केला. सहकार, समाजकारण आणि राजकारणात विखे पाटील घराण्याचं मोठं योगदान ठरले आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेसमधून राजकारणास सुरुवात केली. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये ते युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. या काळात त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबविले. भारत निर्माण अभियानांतर्गत भंडारदरा ते जामखेड अशी पायी दिंडी काढली. या पायीदिंडीस राजीव गांधी उपस्थित होते. विखेंच्या राजकारणाची सुरुवात खऱ्या अर्थाने नव्वदच्या दशकात सुरू झाली. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये शिर्डी विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवली. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. आजही या मतदारसंघाचे ते निर्विवादपणे नव्यांदा प्रतिनिधित्व करत आहेत. वडिलांनी शिवसेनेत प्रवेश केला म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनाही शिवसेनेत प्रवेश करावा लागला होता. या इतिहासाची पुनरावृत्ती दोन हजार एकोणीसमध्ये पाहायला मिळाली, पण थोड्या फरकाने. आधी वडिलांसोबत मुलाला शिवसेनेत जावं लागलं, तर दोन हजार एकोणीसमध्ये मुलासोबत वडिलांना भाजपामध्ये जावं लागलं. दोन हजार एकोणीसमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळे राज्याचे विरोधी पक्षनेते असतानाही विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा देऊन आणि काँग्रेसला सोडचिठ्ठी देत राधाकृष्ण विखे यांनी मुलासोबत भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्या अर्थाने ही इतिहासाची पुनरावृत्तीच समजली जात असून तेव्हा ते गृहनिर्माण मंत्री झाले. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी शिक्षण व परिवहन मंत्री म्हणून काम पाहिले. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाल्यानंतर ते कृषी मंत्री झाले होते. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा देऊन गृहनिर्माण मंत्री झाले. त्यानंतर राजकीय मोठा भूकंप होऊन निर्माण झालेल्या एकनाथ शिंदे सरकारच्या मंत्रिमंडळात ते महसूल मंत्री झाले.
त्यानंतर दोन हजार चोवीसला झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये ते जलसंपदा मंत्री बनले. दोन हजार नऊपासून आजपर्यंत शिर्डी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. अहिल्यानगरमधील प्रवरा शिक्षण प्रसारक संस्थेचे ते प्रमुख आहेत. नगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांचा संघर्ष सर्वश्रुत आहे. नगरवर पकड ठेवण्यासाठी या दोन्ही नेत्यांमध्ये कायम चुरस राहिली आहे. नगरमध्ये बाळासाहेब थोरात यांचा एक गट आहे, त्यामुळे या गटाचा आणि विखे पाटील यांच्यातील संघर्ष नेहमीच पाहायला मिळत आहे. त्यातच थोरात यांचे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांशी चांगले संबंध आहेत, तर विखे घराण्याचा पवारांशी पटत नसल्याने नगरमध्ये हा संघर्ष नेहमीच पाहायला मिळतो. राजकीय वाऱ्याचा अचूक अंदाज असणाऱ्या राज्यातील मोजक्या नेत्यांपैकी विखे पाटील एक आहेत. त्यामुळे विखे पाटील हे नेहमीच सत्तेच्या प्रवाहात राहिले. कुठलेही मंत्रिपद मिळो, त्या खात्याला त्याच्या माध्यमातून संजीवनीच मिळत असल्याचे चित्र दिसले. एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये महसूल मंत्रिपद मिळाल्याने त्या अडीच वर्षात धडाकेबाज निर्णय घेत महसूल विभागाचा चेहरामोहराच बदलून टाकला. त्यामुळे राज्यात ते प्रमुख नेत्यांमध्ये गणले जाऊ लागले. मराठा आरक्षणाबरोबर विविध होणारे मोर्चे, आंदोलने यांच्याशी समेट घडविण्यासाठी विखे पाटील हा पर्याय सरकार राहत असल्याचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून आले. मात्र झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेत मुलाचा झालेला पराभवामुळे त्यांनी आपल्या राजकीय परिपाठाची दिशाच वेगळी करत अहिल्यानगर जिल्ह्यातील बारापैकी दहा आमदार निवडून आणत जणू काही का लोकसभेची उणीवच भरून काढल्याचे चित्र निर्माण झाले. राज्यात एक प्रभावी राजकीय नेतृत्व त्याच्या रूपाने सिद्ध झाले. आज त्याच्या वाढदिवसानिमित्ताने लाखो लोकांनी त्यांना वेगवेगळ्या मार्गाने शुभेच्छा दिल्याचे दिसले आहे.